तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Yavatmal जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील दहेगाव येथील नाल्याच्या पाण्यात बैलासह एका शेतकऱ्याचा बुडून मृत्यू झाल्याची घटना पंचवीस जून रोजी दुपारच्या सुमारास उघडकीस आली. गावालगतच्या नाल्यावर स्थानिक नागरिकांना बैलगाडी व एक बैल नाल्याच्या पाण्यावर तरंगताना दिसला. सदर घटनेची माहिती वडकी पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दोन तासांच्या शोधकार्यानंतर शेतकऱ्यांचा मृतदेह हाती लागला. राजू रोकडे, वय पंचावन्न वर्ष असे मृतक शेतकऱ्याचे नाव असून कुटुंबाकडून मिळालेल्या माहितीनुसार राजू रोकडे शेतात कामासाठी जात होते. दरम्यान नाल्यावर बैल पाणी पिण्यासाठी घेऊन गेले असता तोल जाऊन पडल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मृतकाच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, जावई, सून, नातवंडे असा आप्त परिवार आहे. M C N news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.